नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, शेतकऱ्यांसाठी नवीन योजना आलेली आहे, ज्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ या दोन विभागातील शेतकऱ्यांना गाई म्हशीचं वाटप होणार आहे. यामध्ये गाई म्हशी वाटप त्याच्यासोबतच वेगवेगळे सात पॉईंट आहेत. त्यामध्ये तुम्ही कुट्टी मशीन, जसं इलेक्ट्रिकलवाले चालणारे कुट्टी मशीन भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला कालवडी सुद्धा भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला चारासाठी अनुदान, चारा असेल, त्यानंतर मुरघास असेल, या सर्व गोष्टीसाठी अनुदान भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती कळणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला शेवटला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आपण नेमकं
मध्ये आपल्याला काय काय गोष्टी पाहायला भेटणार आहेत किंवा कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना काय काय लाभ भेटणार आहे. तर आपण पाहतोय इथे हा जो जी आर आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला आलेला आहे. याचं जे नाव आहे दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन, यामध्ये जी योजना राबवली जाणार आहे त्यामध्ये बघा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी टॉपिक दिलेले आहेत. तर नऊ प्रकारचे वेगवेगळे टॉपिक आहेत. त्यामध्ये घटक काय काय असतील, तर पहिला घटक आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांना गाई म्हशीचे वाटप केलं जाणार आहे. दुसरा आहे कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे, जे कालवडी असतात त्यांचे शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. तिसरा आहे पशु प्रजनन पूरक खाद्य पुरवठा केला जाणार आहे. पशु पशु प्रजनन पूरक खाद्याचा पुरवठा, फर्टिलिटी फीड याला आपण बोलू शकतो, त्याचा पुरवठा केला जाणार आहे. त्यानंतर चार नंबरचा आहे दुधातील फॅट व एस एन एफ वर्धक खाद्य जे असतील त्या पूरकांचा पुरवठा केला जाणार आहे. त्यानंतर पाच पाच नंबरचा आहे बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी अनुदान दिलं जाणार आहे. बहुवार्षिक चारा पिके म्हणजे काय, बहुवार्षिक म्हणजे काय, एक वर्ष नाही, एक दोन तीन जे पण जेवढ्या वर्षापर्यंत चारा पिके जास्त येतात, जसं की गवत वगैरे असतं, तर ते घेण्यासाठी अनुदान दिलं जाणार आहे. सहा नंबरचा आहे शेतकरी आणि पशुपालक यांना विद्युत चलित म्हणजेच इलेक्ट्रिकल वाली कडबा कुट्टी मशीन जी आहे ती वाटली जाणार आहे. सात नंबरचा आहे मुरगा वाटप, मुरगा वाटप केला जाणार आहे. आठ नंबरचं आणि नऊ नंबरचं हे आहे गाई म्हशीमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम आणि दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण, या दोन गोष्टी आहेत. तर टोटल नऊ जे घटक आहेत, नऊ घटकामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे फायदा दिला जाणार आहे सरकारकडून, बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाचा हा फायदा जो आहे तो आहे विदर्भ व मराठवाडा या दोन जे विभाग आहेत त्यांच्यामधील अकरा जिल्ह्यामधील अकरा जिल्ह्यामध्ये हे दिलं जाणार आहे, बरोबर. आता व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच व्हिडिओ मधील तुम्हाला जे घटक आहेत मी सांगितलेले ते घटक तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित समजतील. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला त्या गोष्टीची माहिती कळेल. तर मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं प्रकल्पाचे उद्दिष्टे हेच आहेत की शेतकऱ्यांच्या घरामध्ये गाई म्हशी वगैरे असायला पाहिजेत. त्यानंतर रोजगार निर्मिती तयार होईल, शेतकऱ्यांसाठी उत्पन्न वगैरे वाढून भेटेल. या हे आहेत प्रकल्पाची उद्दिष्टे.
आता सगळ्यात महत्त्वाचं जे उद्दिष्ट आहेत, जे तुम्हाला नऊ पॉईंट सांगितलेले आहेत मी, तर ते नऊ पॉईंट आपण समजून घेऊया काय काय असणार आहे, कशा प्रकारचं असणार आहे. पहिला पॉईंट आहे उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे वाटप केले जाणार आहेत. एकोणीस जिल्ह्यामध्ये तीन वर्षाच्या कालावधीमध्ये तेरा हजार चारशे दुधाळ गाई म्हशींचे वाटप करण्यात येईल, बरोबर. यामध्ये अटी आणि शर्ती आहेत मित्रांनो. अटी आणि शर्ती म्हणजेच काय की कोणाला ही तुम्ही गाय घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे त्या गोष्टी तुम्हाला अटी आणि शर्तीमध्ये सांगण्यात येणार आहेत. पहिला आहे की कमीत कमी आठ ते दहा लिटर दूध देणारी गाय किंवा म्हैस घ्यायची आपल्याला. त्यानंतर आहे वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जे जनावर असणार आहेत त्यांना डिजिटल ट्रॅकिंग काव कॉलर लावायचे, जिओ टॅगिंग करून घ्यायचे आणि तीन वर्षापर्यंत तुम्हाला म्हैस विकता येणार नाहीये मित्रांनो, कारण की आपण जो विमा उतरवतोय तो तीन वर्षाचा विमा असणार आहे. हा पाच नंबरचा जर पॉईंट पाहिला तुम्ही तर तिथे आहे बघा तीन वर्षांचा विमा उतर उतरवणे हा बंधनकारक राहील. आणि सहा नंबरचा जो आहे विमा उतरवलेले जनावर जर मृत पावले, वारले, एक्सपायर झाले तर त्यामध्ये तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, तुम्हाला नवीन जनावर तुम्हाला खरेदी करावं लागेल. यानंतर पात्र कोण असणार आहे, लाभार्थीची निवड जी आहे ती कशी केली जाणार आहे, तर पहिला आहे शेतकरी किंवा पशुपालकाच्या मालकीची कमीत कमी दोन दुधा दुधाळ जनावरे असावीत. म्हणजे तुम्हाला ही योजनाचा लाभ घेण्या अगोदर तुमच्याकडे कमीत कमी दोन जनावर असायला पाहिजेत. दोन जनावर असतील तर तुम्हाला त्याचा लाभ गोष्टीचा लाभ भेटू शकतो. यानंतर आहे दूध उत्पादकाने मागील वर्षभरात कमीत कमी तीन महिने खाजगी किंवा सहकारी जे डेअरी असतात आपण बोलतो संकलन केंद्र, त्यावरती दूध विक्री केलेली पाहिजे कमीत कमी तीन महिने. त्यानंतर तिसरा आहे प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये तसेच मागील तीन वर्षात कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर तुम्ही घेतलेला असेल लाभ तर तुम्ही अप्लाय करण्यात काही मजा नाहीये, तर तुम्हाला ते गोष्टी भेटणार नाहीयेत मित्रांनो. त्यानंतर चार नंबरचा आहे कुटुंबातील केवळ एकच व्यक्ती या गोष्टीसाठी पात्र राहणार आहे. कुटुंबातील केवळ एकच व्यक्ती या याच्यासाठी पात्र राहणार आहे. एका गावामध्ये जास्तीत जास्त पाच लाभार्थी निवडण्यात येतील. म्हणजे काय की गावामध्ये प्रत्येक गावामधून तुम्ही अर्ज येणार आहे तर त्या प्रत्येक गावामधील फक्त पाच शेतकऱ्यांना या गोष्टीचा लाभ भेटणार आहे. तीन नंबरचा आहे दुधाळ जनावरे जे खरेदी करतो आपण ते आपण राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ किंवा खुल्या बाजारातून सुद्धा गाई म्हशींची खरेदी करू शकतो. तुम्हाला एका गाई म्हशीमध्ये तुम्हाला कमीत कमी एक लाख रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत. एक लाख रुपयामध्ये तुम्हाला पन्नास टक्के अनुदान आहे, जे की पन्नास हजार रुपये तुम्हाला तिथे भेटणार आहे. यामध्ये विमा असेल, डिजिटल ट्रॅकिंग सिस्टीम असेल किंवा जो खर्च असणार आहे वाहतुकीचा तो खर्च तुम्हाला त्यामधून करून घ्यायचा आहे. आणि जे हे अनुदान जे आहे भेटणार आहे ते भेटणार आहे मित्रांनो जेव्हा तुम्ही खरेदीचा पुरावा, विमा पावती ही सादर केली भारत पशुधन प्रणालीवरती, त्यानंतरच तुम्हाला या गोष्टीचं डायरेक्टली पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहेत डीबीटी मार्फत.
यानंतर दोन नंबरचा आहे, जसं सांगितलं मी तसं उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहे, बरोबर. तर यामध्ये उद्दिष्ट काय आहे, या घटकांतर्गत एकूण एक हजार लाभार्थ्यांना लाभ देण्यात येईल. अनुदानाचे अनुदानाचे स्वरूप असेल सात महिन्याच्या गाभण कालवड पारडी पंच्याहत्तर टक्के किंवा एक लाख आठ हजार सातशे पन्नास यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून देय असणार आहे. आता वाटप पद्धत कशी असणार आहे तर बघा, पशुपालकांना तंत्रज्ञानाद्वारे सात महिन्याच्या गाभण कालवड जे आहेत त्या दारात पुरवठा करण्यासाठी प्रकल्प संचालक यांनी कंपन्यासोबत करारनामा करतील ते आणि त्यानंतर तुम्हाला वाटप करणार आहेत. आता याच्यामध्ये कोणाला भेटणार आहेत ते, तर दूध उत्पादक शेतकऱ्याकडे किमान पाच दुधाळ जनावरे असावीत. आधी होतं दोन, आता आहेत पाच, जे कोणासाठी कालवडीसाठी. यानंतर तुम्हाला पशुआहार व्यवस्थित देता येतोय का नाही वगैरे त्या गोष्टी पाहिल्या जाणार आहेत. नंतर आहे तीन नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, दोन वेतातील अंतर कमी करून गर्भधारणेच्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठी खाद्य फर्टिलिटी फूड फीड जे आहे त्याचा पुरवठा केला जाणार आहे. एका गाई म्हशीसाठी येणारा खर्च जो असतो प्रतिदिन पाच किलोग्रॅम पशु प्रजनन खाद्य जे आहे ते आवश्यक असतं, साठ दिवसासाठी देण्यात येणार आहे. म्हणजेच रुपये बत्तीस प्रति किलोग्रॅम हा दर गृहीत धरून एका गाईस नऊ हजार सहाशे इतक्या किमतीचे खाद्य देय राहील. म्हणजे काय तुम्हाला की साठ दिवसासाठी नऊ हजार सहाशे रुपयाचे खाद्य देणार आहेत एका गायी गाईसाठी. अनुदान असणार आहे सदर खाद्य पंचवीस टक्के अनुदानावर वाटप करण्यात येईल, पंच्याहत्तर टक्के जे आहे ते आपल्या लाभार्थीचं असेल आणि पंचवीस टक्के तुम्हाला सरकार देणार आहे. यामध्ये लाभार्थी जे असतील ते सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील, सर्व प्रकारचे पशुपालक जे आहेत त्यांना या गोष्टीचा लाभ भेटणार आहे. यानंतर आहे चार नंबरचं दुधातील फॅट व एस एन एफ वर्धक खाद्य पुरवठा. यामध्ये एका गाई म्हशीसाठी प्रतिदिन दोनशे पन्नास ग्रॅम आवश्यक असून ते नव्वद दिवसासाठी देण्यात येणार आहे. म्हणजे चार हजार पाचशे रुपयाचं हे खाद्य तुम्हाला दिलं जाणार आहे. अनुदान हे फक्त अनुदान हे सदर योजनेअंतर्गत तेहतीस हजार गाई म्हशींना अनुदान तत्वावर खाद्य पूरकाचा लाभ देण्यात येईल. यामध्ये सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील. पाच नंबरचा आहे बहुवार्षिक चारा पिके अनुदान घेण्यासाठी अनुदान म्हणजे लाभार्थी असणार बावीस हजार आणि कोणाकडे ज्या ज्या शेतकऱ्याकडे तीन ते चार जनावरे असतील, कमीत कमी एक एकर जमीन असायला पाहिजे. या जमिनीवर चारा उत्पादनासाठी आवश्यक सिंचनाची सोय असावी, म्हणजेच काय की जसं की विहीर वगैरे त्या गोष्टी असायला पाहिजेत. आणि वैरण याच्या अगोदर ज्या योजनेचा दोन योजना झाल्या होत्या जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मोफत बियाणे ठोंबे, यामध्ये लाभार्थी घेतले लाभार्थी असलेले शेतकरी यासाठी पात्र नसणार आहेत.
सहा नंबरचा आणि महत्त्वाचा आहे मित्रांनो, ज्यामध्ये शेती आणि पशुपालक यांना विद्युत चलित कडबाकुट्टी जे आहे ते वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये यंत-, एका यंत्राची किंमत असते तीस हजार रुपये गृहीत धरण्यात आलेली आहे आणि त्याच्या पन्नास टक्के म्हणजेच पंधरा हजार रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत. त्यामध्ये लाभार्थी संख्या असणार आहे दहा हजार लाभार्थी आणि लाभार्थीचे निकष म्हणजेच एका शेतकऱ्याकडे कमीत कमी तीन ते चार जनावर असावीत. विद्युत जोडणीचा खर्च लाभधारकाने करावा, म्हणजेच जे खर्च येणार आहे तो लाभधारक करतील. त्यानंतर आहे प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांनी या गोष्टीचा लाभ घेतलेला नाहीये त्या शेतकऱ्यांना या गोष्टी भेटणार आहेत. आणि लाभार्थ्याने किमान दोन एच पी बनावटीचे I S I mark असलेले कलबाकुट्टी यंत्र खरेदी करणे आवश्यक राहील. म्हणजे दोन एच पी तुम्हाला ते कडबाकुट्टी यंत्र खरेदी करायचं आहे. अनुदान वितरण जे असणार आहे ते असणार आहे मित्रांनो, खरेदी केल्याची जी जी एस टी वाली पावती असेल ती पावती तुम्हाला सादर केली, त्यानंतर डी बी टी द्वारे ही रक्कम जमा कर-, जमा करण्यात येणार आहे. सात नंबरचा आहे मुरघास वाटप. मुरघास वाटपमध्ये लाभार्थी संख्या असणार आहे तेहतीस हजार लाभार्थी. लाभार्थीचे निकष असतील जिल्हा योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी लाभ घेतलेले लाभार्थी पात्र नसणार आहेत त्यासाठी. आणि अनुदान वितरण जे असेल लाभार्थ्यांनी मुरघास खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्यास बँक खात्यात डीबीटी द्वारे जमा करण्यात येईल. आता आठ नंबरचा आहे कार्यक्रम, नऊ नंबरचा सुद्धा आहे काय प्रशिक्षण दिलं जाणार आहे, बरोबर. आता या प्रकल्पाची जबाबदारी जी आहे तर ती प्रकल्प अंमलबजावणी समिती असेल किंवा अध्यक्ष वगैरे असतील हे सर्वांद्वारे ही केली जाणार आहे. यामध्ये आपण पाहूया जिल्हे कोणते कोणते आहेत जे त्यांनी दिलंय बघा, जिल्हा परिषद वगैरे किती त्यांनी एकोणीस जिल्हे सांगितले होते, ते एकोणीस जिल्हे आपण पाहूया कोणते कोणते असतील. तर हे बघा अशा प्रकारचे जिल्हे आहेत: नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, अकोला, औ-, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि परभणी, बरोबर. तर यां-, ह्या इतक्या सगळ्या जिल्ह्यामध्ये या गोष्टीचा लाभ दिला जाणार आहे. तर सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा ही विनंती. यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे ऑनलाईन अप्लाय करायचं आहे किंवा ऑफलाईन असेल या सर्व गोष्टीची माहिती जी आहे तुम्हाला तुमच्या गावातील जे पशुधन, अ, किंवा तुमच्या शेजारच्या गावामध्ये असतील तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही विचारू शकता, ऑफिसला जाऊन विचारू शकता, तुम्हाला त्या गोष्टीची पूर्णपणे माहिती ही तिथे तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.